वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
लोणार येथे आदिवासी नेते भगवानराव कोकाटे यांना जयहिंद सेवाभावी संस्थेचे परभणी येथे महाराष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मानित. दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी खासदार बंडू जाधव व संस्थापक अध्यक्ष सत्तार इनामदार यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. लोणार तालुक्यातील ग्राम टेटवी येथील आदिवासी नेते तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य भगवानराव कोकाटे यांनी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल जयहिंद सेवाभावी संस्था आयोजित दोन हजार पंचवीसचे महाराष्ट्र गौरव पुरस्कार परभणी येथे बिरसा क्रांती दलाचे जिल्हाध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक भगवानराव कोकाटे यांना खासदार संजय उर्फ बंडू जाधव व उपमहापौर भगवानराव वाघमारे यांच्या उपस्थितीत पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हे पुरस्कार राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला व पत्रकारिता क्षेत्रातील महाराष्ट्रातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना परभणी येथे जयहिंद सेवाभावी संस्थेच्या वतीने अकरा मे रोजी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील कार्याचा आढावा घेत पुरस्काराची घोषणा करण्यात आली. जिल्ह्यातील बिरसा क्रांती दलाचे आदिवासी नेते भगवानराव कोकाटे यांनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल या कार्याची दखल घेत त्यांना जयहिंद सेवाभावी संस्था परभणी महाराष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. यावेळी नसीर सर, रामदास तनपुरे, मुरलीधर कुटे, प्रकाश राऊत व आदी मान्यवर उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.